भेंडीची भाजी करायली.
हा, भेंडीची भाजी करावी मला.
होय.
आणि तुम्ही तसं का बघताय?
सजनी, ही तुझी केस आली ग.
अहो, वाऱ्याने आली असते मी.
वाऱ्यानंच कशी येतेली?
हा.
डोळं काय फुटलं का काय तुझं?
मग चिरते भाजी, मग बघून टाकणार आहे ना का केस टाकणार आहे भाजी?
चिरते भाजी. मग केस कस काय आली?
अहो, वाऱ्याने उडली म्हणजे बाहेर बसले म्हणजे.
वाऱ्यानं कशी उडते ती? तुझं काय लक्ष काय आता हे तर बघायच नाही का की बाबा केस उडलाय? असंच खाऊ घाली जा.
हा, आजच खा, मला डोळच नाही.
सारखीच केस निघते ती.
हा, लय शान बरं ऐका की ती जाऊ द्या.
बरं ऐका की ती जाऊ दे की.
हा.
इथून पुढे जर केस दिसला ना, गजनीच करून टाकीन.
हं. नाही निघत बाबा.
काय तरी बोला बोला, ते कळाले तुमच्या चेहऱ्याकडे बघून काय.
आज तुमची पगार आहे ना?
हा, पाच पगार आहे.
मग आज लॉलीपॉप आणा की.
लॉलीपॉप खायचा आहे?
हा.
मला बी
बाबा आणा.
आणायचा.
हा, तुमची पगार झाल्यावर आणा.
अगं मला बी लय आवडतंय बघ, नाव जरी काढलं ना तर तोंडाला लय पाणी सुटतंय. पण पिल्या, पैशाचा प्रॉब्लेम आहे पिल्या.
बाबा. बाबा.
आलो छानचं पैशाचा प्रॉब्लेम मध्ये.
बाबा, आणा म्हणजे आणा.
पिल्या, तू काय खाल्लं रे आता?
आता ती नारळ खात होती, ती काय तोंडाला लावली असेल.
पिल्या,
हम्म.
परत कधीतरी आणू की पैसे.
अहो, लेकराला आवडतंय, तुम्हाला आवडतंय, मला आवडतंय, आणा की, काय होतंय आणलं म्हणून.
नाही बाबा, आणा. पप्पा, मम्मी, चिवड्याला बी आवडतंय का नाही?
ते तुमचं कसं आहे माहिती का?
आणा. हम्म.
उगं मला डवचिता.
आणा आणा.
आणा ना बाबा.
तुम्हाला बी माहिती आहे मला आवडते म्हणले की तुम्ही मला फक्त नुसते कळच मारायची. जावा घेऊन.
अहो, आणा हो, लय आवडतंय. पैसे काय आज ना उद्या मेलं मातीच्या आड गेलं, पैसा कुणाला ठेवायचा आहे?
हा अगं तुझं बी खरं आहे. काय पैसे पैसे ठेवायचे.
हाय, 4 दिवसाची जिंदगी, खाऊन पिऊन आईश करायची.
हा अगं तुझं बी खरंच आहे.
हम्म.
मम्मा, तुझं झालं की मी.
पण तरी बी अगं विचार करावा लागतोय पैशाचा.
मम्मा.
आता कशाचा विचार करायचा?
मम्मा, मी खेळायला जातो.
आ.
ए थांबा, कुठे चालली?
काय? खेळाय.
खेळायला?
हा.
अरे पिल्या, अभ्यास घ्यायचा होता तुझा.
पप्पा आल्यावर मी अभ्यास भरपूर करून ठेवलाय घरी.
हं. ऐक की नंतर
पोरी बी तुमच्यासारखीच आहे.
नंतर आणू लॉलीपॉप पाहिजे.
ए नाही बाबा, आज तुमची पगार होती. गेल्या महिन्यात बी तसंच म्हणला होता, आणू आणू, आणलं नाही. आता ह्या महिन्यात काय सांगायचं नाही, मी आणायचं.
मम्मी धर.
अगं तुम्ही सांगायची गरज नाही ग, मलाच लय आवडतंय. आता मला लय डोची.
मग घोडं कुठं पेंड खातोय?
नाही. ए बाय.
मला सगळंच खाऊ वाटतंय.
चल. हा.
कोणाला देऊच वाटत नाही, मला सगळंच खाऊ वाटतंय.
लॉलीपॉप ठेवशील का नाही मला काय माहिती, तुझ भरोसा नाही.
तो
एक घास ठेवतो म्हणा.
एक घास होतो.
बरं चल जाऊ आणू आपण.
आणि लवकर या.
आवडतंय मला बी, पण काय मला दम निघत हा, ही नंतर संध्याकाळी कर.
मग आता भेंडीची भाजी करत नाही. हा.
हा, आता मस्तपैकी लॉलीपॉप घेऊन येतो, संध्याकाळी कर. त्या लॉलीपॉपच्या पुढे ह्याला काय ह्याची चव लागायची? तू काय कर.
आपण कूलर बाहेर काढून मस्त.
नाही नाही, तू कूलर बाहेर काढून ठेव.
बर.
उकाडतंय मस्त आणतो लॉलीपॉप हा. चल.
हा, लवकर या.
हा.
लॉलीपॉप. पप्पा, लय मोठं घ्या, मला पुरायचं नाही. पप्पा, लॉलीपॉपच्या दोन चार प्लेटा घ्या.
दोन चार प्लेटा? पिल्या, एवढे पैसे नाहीत, एकच प्लेट घ्यायची एवढं.
अहो पप्पा, तीच मला पुरायची नाही प्लेट.
तुला पुरायची नाही? खायचं बाळा तिघांनी थोडं थोडं. परत पगार झाला ना पुढल्या महिन्यात, मग चांगलं पाच सहा प्लेटा खा हा?
ना पप्पा, आता दोन चार प्लेट आणू आपण, मम्मीला, तुम्हाला, मला, चिऊला.
आका पगार काय लॉलीपॉपवरच उडवायचा आहे काय? एकच प्लेट आणायची आणि तीच थोडं थोडं खायचं, एक एक पीस सगळ्यांनी खायचा. पुढल्या वेळेस आणू. काय झालं?
काही नाही.
हा, चला आणायची ना?
पप्पा, तुम्ही किती खून साडाय तो, तीन प्लेटा घ्या की.
ए उगाच शांत बस, पैसे बिशे काय नाही तर एकच प्लेट घेणार आहे.
पप्पा, तुम्ही लय चेंगट आहे.
चल, पार्सल आलंय आपलं.
मम्मी, पप्पा लय चेंगट आहेत, एकच प्लेट घेतली.
पुरण का नाही काय माहित आता.
पुरल का आता खायला?
ये परी इकडे.
चिवडाला घे की.
ये की, ये इकडे.
पप्पा.
पप्पा येतील की आतमध्ये.
ये बाबा, चल, चल. मम्मी, चिवडा रडतोय.
ये बाबा इकडे चल.
चल, चल, चल. चल, चल बाबा, आपण खाऊ नेम नेम. हो, जरा बसा. अगे मम्मी, तुला शेव दे एक. मम्मी, मग बिस्कुट आहे ग? तुका बिस्कुट आहे मम्मा? मम्मी, मी शेव खातो.
हा, ओके, खातो.
बर.
हा, काढलं का?
हा, काढली.
ही दिलं का त्यांनी? शिव दिली का ग?
हे काय शिवली?
हा, दिली का?
हा.
आणि ती खूप ती काय म्हणते, चटणी?
हे काय चटणी बी दिली.
हाय हाय हाय. आईला. वा, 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 वाजायला फोन.
हिथंच बोला, म्हणजे तुम्हाला खायला भेटते.
थांब बाळा. हॅलो.
मम्मी, ही
हा साहेब. अहो साहेब, मी त्या कोपऱ्यात ठेवलं होतं बघा ती. हा हा, प्रगती थांब जरा, महत्वाचं काम आहे, वस्तू सापडना झाली तर तुम्ही खावा, मी बघतो.
हा.
हा साहेब, अहो एका पोराला पाठवा तिथं, म्हणजे कसं होईल, गावन लगेच तुम्हाला.
मम्मी, लय भारी लागते.
लय मस्त लागतं अगं बरे.
अहो सर, ती पोटमाळा आहे का, त्या पोटमाळ्यावर ठेवलंय बघा. हां, पोटमाळ्यावर ना असा बॉक्स आहे आणि बॉक्सच्या पाठीमागं ठेवलंय बघा त्याच्या. हां, गावल का नाही त्याला काय करा, शिडी आहे बघा तिथं, ती शिडी आहे का, त्या शिडी चढवा आणि म्हणजे दिसेल ती पोटमाळ्यावर, असं पूर्ण दिसत नाही. हां हां, चालतं, ठेवू का साहेब? त्या साहेबाला काय अक्कल नाही. एकतर तर लॉलीपॉप आणले खायला आणि ह्याची मधातच मिठी. एकतर लय दिसत ना आणले लॉलीपॉप, परीन ती थांबली असत्यान माझ्यासाठी खायला. चला, लय दिसत ना आणले. हं? आयला, हे कुठे गेली ठेवून? आयला, परीन प्रगती किती चांगली. मी फोनवर बोलत गेलो म्हणून तसंच ठेवलं आणि घरात जाऊन बसले ती. आयला, खरंच लागा लय जीव. चला, ओपन करतो आणि त्याला आवाज देतो. आयला, खरंच लागा मला सोडून थोडं सुद्धा खात नाही ती ही.
अरे बाबा, लय जीव लेकरा मला सोडून. आता ह्याला आवाज देतो, खाली काढतो सगळं.
有人，
प्रगती, परे, आलाव का नाही इकडं? परे हो. प्रगती, आवाज दिलाय तरी येणार. आलाव का नाही रे?
काय झालंय हो पप्पा, बोटात वरडायला लागला.
काय झालंय वरडायला उग?
काय झालंय वरडायला? अगं काय केलंय? सगळंच खाऊन टाकलंय. एकच प्लेट आणली होती, मला तर एक बी ठेवलं नाही.
अर्धा तास झालं फोनवर बोलत बसताय. आम्हाला नाही कंट्रोल झाली भूक, आम्ही टाकलं खाऊन सगळं.
पप्पा, अर्धा तास बसला. अहो पप्पा, तुम्हाला माहित आहे का आम्हाला दोघीला किती आवडतंय? बसला फोनवर जा बोलत, आम्हाला नाही दम निघला म्हणून टाकलं खाऊन. एक तरी आणलं होतं एवढस.
अगं परे, एवढी एवढीस आणलं होतं, पण पप्पाला अगं एक तरी पीस ठेवायचा की, काय सुद्धा ठेवलं नाही. मला लॉलीपॉप पाहिजे, मला lollipop पाहिजे.
有人。
तुम्ही दोघींनी मला लॉलीपॉप पाहिजे, लॉलीपॉप पाहिजे, मला ठेवलंच नाही काय तुम्ही.